महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या घटना घडामोडी. तालुका समूह संघटक कृष्णा चौधरी यांची प्रतिनियुक्ती तात्काळ रद्द करून हिमायतनगर येथे पदस्थापना करणे याबाबत आशा सेविकांची सामूहिक विनंती अर्ज. हिमायतनगर येथे श्री कृष्णा पांडुरंग चौधरी हे तालुका संघटक या पदी कार्यरत असताना त्यांची बदली तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय अर्धापूर येथे केल्यामुळे तालुका हिमायतनगर येथील प्राथमिक आरोग्य केंद्र सरसम व प्राथमिक आरोग्य केंद्र चिंचोर्डी येथे आशा स्वयंसेविका योजना अंतर्गत जिल्हा स्तरावरून देण्यात आलेल्या सूचनेची माहिती वेळेत प्राप्त होत नसल्यामुळे या बाबतीत गाव पातळीवर आम्हाला शासनाच्या योजनेची माहिती देताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. श्री कृष्णा पांडुरंग चौधरी पद तालुका समूह संघटक हे आम्हाला जिल्हा स्तरावरून प्राप्त झालेली सर्व माहिती शासकीय योजनांची व प्रशिक्षण आम्हाला वेळेवर देत होते, पण त्यांची प्रतिनियुक्ती झाल्यामुळे अनेक अडचणी निर्माण होत आहेत. यामुळे सर्व आशा सेविकांनी एकत्र येत चौधरी सर यांच्या प्रतिनियुक्तीबद्दल अर्ज केला आहे. तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय अर्धापूर येथे झालेली प्रतिनियुक्ती तात्काळ रद्द करून त्यांना तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय हिमायतनगर येथेच कार्यरत ठेवण्याची कार्यवाही करण्यात यावी अशी विनंती आमदार बाबुराव पाटील कोहळीकर यांच्याकडे केली आहे.
एवढे आशा वर्कर जे इथं जमलेत, जमण्याचं कारण काय?
सर, इथं जमण्याचं कारण आहे की आमच्या चौधरी कृष्णा चौधरी सर यांचं डेप्युटेशन अर्धापूर येथे झालेलं आहे काही कारणास्तव मागं. तर आता आम्ही दोन्ही PHCच्या इथं महिला जमलो, आमचं एकत्रीकरण झालेलं आहे. कारण की काही समस्यामुळं सरांचं डेप्युटेशन केलं ते थांबवून आमच्या हिमायतनगर तालुक्यामध्ये त्यांना हे डेप्युटेशन परत द्यावं.
चौधरी तुमचे जे साहेब गेलेले आहेत यांना तुम्ही परत इथं बोलवत आहेत, ते बोलवण्याचं कारण काय आणि तुम्ही तुमचं पूर्ण नाव आणि कोणत्या PHC अंतर्गत येतात?
सर, मी सुनंदा मंगल जोन्नापल्ले, चिंचोर्डी PHC मार्फत आहे, आशा वर्कर पारडी या गावी आणि कार्यरत पारडीमध्ये आहे. आणि आमचे जे सर आहेत कृष्णा पांडुरंग चौधरी, हे सर काही थोडे आमच्या चुकामुळे आणि त्याच्या चुकामुळे थोडं गैरसमजमुळं थोडं
त्यांचं डेप्युटेशन करण्यात आलं.
करण्यात आलं. पण आम्हाला एवढं आहे की सरचं आम्हाला वारंवार जी काही माहिती आहे जी माहिती आमच्या कार्यक्षेत्रात आता प्रत्येक वाउचर वेगवेगळे येत आहेत, वेगवेगळे कामं येत आहेत, आमच्या मिटिंगचे नियोजन असतील किंवा आम्हाला समजून सांगण्याचे नियोजन असतील, ते सर आम्हाला अति चांगल्या पद्धतीने सांगत होते. आणि
सध्या जे कार्यरत आहेत हे तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन करत नाहीत का?
ते करतात सर, ते करतात, पण त्याच्यासाठी मी एकाच याच्यावर दोघाच जणावर जे बोजा पडत आहे त्याच्यासाठी की आम्हाला सरांनी सुद्धा तिकडे चार्ज दिला तर आमचे सर आम्हालाच परत यावं.
वसंत वागतकर, आशा सेविका, राहणार चिचोर्डी. माझी अशी मागणी आहे की आमचे चौधरी सर इथेच यावं आणि आमचे कामं पूर्ण व्हावं.